खराडी नदीच्या पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पर्जन्यवृष्टीमुळे तेरवणमेढे उन्नई बंधाऱ्याच्या पाणीसाठ्यात वेगाने वाढ होत आहे. या बंधाऱ्यातील अतिरिक्त पाणी तिलारी नदीत प्रवाहित होत आहे. यामुळे या नदीकाठच्या गावांना सावधानता बाळगावी व नदीपात्रात उतरू नये असा सतर्कतेचा इशारा तिलारी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे. दोडामार्ग तालुक्यात मुसळधार पर्जन्यवृष्टी होत आहे. खराडी नदीच्या पाणलोट क्षेत्रातही जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे तेरवणमेढे येथील उन्नई बंधाऱ्यातील पाणीसाठ्यात वेगाने वाढ होत आहे. त्यामुळे या बंधाऱ्याचे दरवाजे उघडले आहेत. त्यामुळे बंधाऱ्याच्या पाणलोट क्षेत्रात येणारं अतिरिक्त पाणी नियंत्रित पद्धतीने खराडी नाल्यात सोडण्यात येत असून हे पाणी पुढे तिलारी नदीपात्रात प्रवाहित होत आहे. वेंगुर्ला तालुका क्रीडा संकुल येथे अद्ययावत सुविधा निर्माण करणं, यात 400 मीटर सिंथेटिक धावणं मार्ग व फुटबॉल मैदान, प्रेक्षक गॅलरीसह बैठक व्यवस्था करणं या कामासाठी जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांच्या मागणीनुसार सुमारे 12 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात यावा असं निवेदन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांना दिलं. त्यानुसार या कामाची तात्काळ मंजुरीबाबत कार्यवाही करण्यात यावी असे आदेश क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी दिले आहेत. वेंगुर्ला तालुका क्रीडा संकुल येथे अद्ययावत सुविधा निर्माण करणं, यात 400 मीटर सिंथेटिक धावणं मार्ग व फुटबॉल मैदान, बैठक व्यवस्था करण्याकरता निधी मंजूर करून मिळण्याबाबत सचिन वालावलकर यांनी मंत्री दीपक केसरकर यांना निवेदन दिलं होतं. जुलै महिन्याच्या 1 तारखेपासूनच मान्सून राज्यात जोर धरला असून या महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होऊन जून महिन्याची कसर भरून निघणार आहे. मान्सूनने एक राज्यात सर्वदूर हजेरी लावली आहे. मुंबई, पुण्यासह संपूर्ण राज्य मान्सूनने गेल्या काही दिवसात व्यापलं आहे. जुलै महिन्याच्या पहिले 4 दिवस मुंबईसह राज्यात जोरदार पाऊस झाला, तर आता पुढील 5 दिवसही राज्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.